ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्या मंदिर अर्जुनवाड शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील विद्या मंदिर शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात 15 जून 2024 रोजी शाळा प्रवेश उत्सव उपक्रमाने साजरी करण्यात आली. पहिल्या दिवशी प्रत्येक वर्गासमोर रांगोळी काढून तोरण बांधण्यात आलं. नवागतांचे स्वागत चॉकलेट, फुगे व गुलाब पुष्प देऊन करण्यात आले.
यावेळी माजी सरपंच विकास पाटील यांनी प्रथम दिनी भेट देऊन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देत मार्गदर्शन केलं. शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांनी या दिवशी पटसंख्या वाढवण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. 100% पटनोंदणी होण्यासाठी प्रभात फेरी, गृहभेटी घेतल्या. शाळा प्रवेशोत्सवासाठी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेसाठी नूतन मुख्याध्यापक म्हणून भगवान जंगम हजर झाले. त्यांचे स्वागत व सत्कार विकास पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. इयत्ता पहिलीच्या मुलांना राहुल गंगधर, राहुल डोंगरे, युवराज महाडिक यांच्यामार्फत अंकल्पीचे वाटप तसेच संतोष देसाई यांनी चॉकलेट वाटप केले. शाळेच्या भौतिक सुविधा तसेच गुणवत्ता वाढीसाठी विशेष प्रयत्न करण्याचे मनोगत मुख्याध्यापकांनी केलं. मुलांना गोड मिष्ठान्न दिले. या प्रसंगी मौला अली मुल्ला, चंद्रकांत कोरे, नंदकुमार सोनार, सुनील हळिगळे, संगीता सुतार, मीराताई भंडारे, शाळा व्यवस्थापन सदस्य, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा देगन्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.